Welcome, me Harshali happy लाईफमध्ये तुमचं स्वागत करते. हा तुम्ही सुंदर असा ग्रीन कलरचा वन पीस बघताय. हा सुंदर अशा साडीचा शिवलेला आहे मी. ही अशी साडी आहे जी माझ्या आईची आहे, खूप सुंदर आहे आणि त्याचा मी हा वन पीस बनवला होता. तर त्याचा वन पीस बनवताना मी त्याच्या स्लीव्ज अशा लाँग ठेवल्या होत्या आणि कडेला त्याचे काठ जोडले होते. पदराच्या शेजारची साडीचा भाग होता, त्याला अशी खूप छान फुलांची डिझाईन होती. सो तो पार्ट मी बाहीसाठी निवडला आणि पदराचा जो पूर्ण पार्ट होता त्या पार्टचा वरचा टॉप शिवून घेतला. त्यानंतर पूर्ण राहिलेली 5 ते 5.5 मीटर साडीचा असा छानसा घेर बनवून घेतला. त्याच्या व्यवस्थित मोजून प्लीट्स पाडून घेतले. जवळपास एक 3 ते 4 इंच आकाराच्या प्लीट्स पाडून घेतल्या आणि त्या जवळपास 20 एक प्लेट्स पडल्या आणि त्यामुळे खूप छान असा हा लेहंगा गाऊन तयार झालेला आहे. खालची काठाची डिझाईन मी तशीच ठेवली, त्याच्यामध्ये काही चेंजेस केले नाहीत, जी जशी होती तशी. फक्त वरची जशी जेवढी 5.5 मीटर लाँग साडी आहे त्याच्या सगळ्याच्या व्यवस्थित प्लेट्स पाडून घेतल्या आणि त्या वरती शिवलेल्या टॉपला अटॅच करून घेतल्या एकदम व्यवस्थित अशा. याच्या पूर्ण साडीवर 2 ते 3 ठिकाणी जशी ही मधून जी दिसते ती फुलांची डिझाईन आहे आणि पुढच्या साईडला मी ती लावली कारण ती बरोबर मधोमध होती, एकदम अशी छान दिसत होती. अशा पद्धतीने हा माझा पहिला वन पीस मी तयार केलेला आहे. त्यानंतर हा दुसरा वन पीस आहे. याचा फोटो तुम्हाला दिसत असेल, खूप छान आहे. ब्रासो सिल्कची माझ्या आईची साडी होती ही, अशी स्काय ब्लू कलरची, आणि त्याचा मी वन पीस शिवलेला आहे. याला जवळपास आत 2.5 मीटर कापड मी अस्तर म्हणून लावलं होतं. याचं पण संपूर्ण साडीचा मी असा लाँग वन पीस शिवून घेतला. पदर आणि संपूर्ण साडी ही एकच टाईपची होती, त्यामुळे यामध्ये काही वेगळं नाही आहे. पण ही जी तुम्हाला बाहीची डिझाईन दिसते हे खरं तर ह्या साडीचे काठ आहेत. हे सगळे साडीचे काठ मी काढून घेतलेत. हे असे एवढ्या मापाचे साडीचे काठ होते, ते सगळे काठ मी आधी उसवून घेतला आणि ते व्यवस्थित एका आकारामध्ये जोडून त्याची बाही बनवली आणि ती खूप सुंदर दिसते. त्यानंतर हे अजून एक साडीचा मी हा ड्रेस शिवून घेतला. ही माझ्या हळदीची साडी होती, जी नऊवारी होती, ती नऊवारीची मी सहावारीमध्ये कन्वर्ट करून घेतली आणि त्याचा राहिलेला साडीचा भाग आहे जे कापड होतं त्याचा मी हा लाँग टॉप बनवून घेतला. स्लीव्ज थोड्या मोठ्या ठेवल्या कोपऱ्यापर्यंत आणि हा पूर्ण लाँग असा टॉप करून घेतला. त्याच्यासोबत लाल कलरची लेगिंग आणि हा लाल कलरचा शेला मी मॅच केला, जो अतिशय याच्यावरती सुंदर दिसतो. कडेने छोटीशी हिरव्या कलरची याला डिझाईन अटॅच करून घेतली आणि हा वन पीस मी स्टिच केलेला नाही, हा मी टेलर करून शिवून घेतला आणि अतिशय सुंदर दिसतो हा.
त्याच्यानंतर हा एक वन पीस आहे. हा अगदी पूर्ण वन पीस होता, त्याचा मी दोन पार्टमध्ये कन्व्हर्ट करून घागरा टाईप, घागरा चोली टाईप करून घेतला. नाही तर अगोदर मी हा पूर्ण वन पीस असाच शिवून घेतला होता. ही माझ्या आईची साडी होती जी नेट सिल्कमध्ये होती, अतिशय सुंदर होती. तर सगळ्यात आधी याच्या ब्लाऊजबद्दल मी तुम्हाला सांगते. ह्याचा असा ब्लाऊज मी स्टिच करून घेतला होता, ज्याला कॉलर आहे आणि त्या कॉलरला बॅक साईडला हुके आहेत. त्याच्या बाह्या शिवताना मी बाह्याला फक्त नेट लावलं होतं, त्याला अस्तर लावलं नाही. कडेने पिको करून घेतला होता. याचे बटन्स बॅक साईडलाच होते. त्यानंतर सेम आधीच्या वन पीसच्या घागऱ्याप्रमाणे हा मी घागरा पूर्ण बनवून घेतला होता की संपूर्ण राहिलेलं जे कापड आहे एक 5 ते 5.5 मीटर, त्याचा संपूर्ण असा हा खालचा स्कर्ट मी बनवून घेतला होता. व्यवस्थित याला स्टिच याला बांधायला ह्याच्यामध्ये दोरी ॲडजस्टेबल करून घेतली होती. आणि ह्या दोन्ही पीसवर मॅचिंग असा ही माझी गोल्डन कलरची चुनरी झाली होती, जी मी लग्नामध्ये यूज केली होती. अतिशय सुंदर दिसते. ह्याच्यावर छान अशी डिझाईन आहे, कडेने मोती आहेत, कडेची डिझाईन पण, काठाची डिझाईन पण खूप सुंदर आहेत आणि खूप शायनिंग आहे. मस्त मोमो असं सिल्क आहे आणि ही ह्या मरून कलरवर एकदम परफेक्ट जाते, त्यामुळे मी ही निवडली, जेणेकरून ही खूप सुंदर दिसते. सेपरेट विकत असं काही आणावं लागत नाही आणि घरच्या घरी खूप छान ॲडजस्टेबल होते, अतिशय सुंदर दिसते. तुम्ही 2 ते 3 प्रकारे ही ओढणी कॅरी करू शकता. याच्यावरती एकदम मिनिमम ज्वेलरी ह्याच्यावर अटॅच करून खूप सुंदर दिसते. अतिशय मस्त प्रकारे हे तयार केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने हे माझे 3 ते 4 साडीचे ड्रेस आहेत जे मी स्वतः स्टिच केलेले आहेत, त्यातला एक सोडला तर. अशा अजून एका पद्धतीने ही ओढणी तुम्ही घेऊ शकता. खूप सुंदर दिसतो हा ड्रेस आणि रात्रीचा तर एकदम असा चमचम करतो, खूप शायनी आहे. ह्या सगळ्या डिझाईन, हे स्टिचिंग तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यातला तुमचा फेवरेट ड्रेस कोणता आहे हेही मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.